पुरणपोळी म्हटलं तर अशी टम्मफुगलेली, काठांपर्यंत पुरण पोचलेलं आणि वरचं आवरण अगदी पेपरासारखं पातळ असलेली हवी. तर आज आपण अशीच मऊ लुसलुशीत अगदी प्रमाणबद्ध पुरणपोळीची रेसिपी बघतोय. कणिक मळण्यापासून तर पुरणपोळी डब्यात ठेवेपर्यंत पूर्ण टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. तर शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करते. तर सुरुवातीला आपल्याला डाळ शिजवायची आहे पुरणासाठी. तर मी इथं अर्धी वाटी चना डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता अर्धी वाटीमध्ये पाच पुरणपोळ्या बनतील आणि पूर्ण एक वाटीभर डाळ घेतली तर दहा पुरणपोळ्या बनतील. तर डाळला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ तुम्हाला लवकर शिजवावीशी वाटत असेल तर तुम्ही एक तास अगोदर डाळला भिजवून ठेवलं तरीही चालेल. आता जेवढी डाळ घेतलेली त्याच्या चारपट पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा कप म्हणजे अर्धी वाटी डाळ आहे, त्यासाठी दोन वाट्या पाणी घ्यायचं. आता डाळला स्वच्छ धुवून शिजवायला टाकतोय. झाकण इथं लगेच लावायचं नाही. पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी येताना वरती ह्या पाण्याला फेस येतो, तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. ज्याला पित्ताचा त्रास असतो तर ते ह्या फेसमुळे तो त्रास जास्त वाढतो, म्हणून कोणतीही डाळ शिजवताना जो फेस येतो वरती त्याला काढायचं आणि मगच कुकरचं झाकण लावायचं. तर आता आपण कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर एक सिट्टी आणि मीडियम गॅसवर तीन सिट्ट्या होऊ देणार, म्हणजे टोटल आपल्याला चार सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवर इथं मी एक सिट्टी होऊ दिली आहे, बाकी तीन सिट्ट्या होत आहेत मीडियम गॅसवर, तोपर्यंत कणिक मळून घेऊ. कणिक मळण्यासाठी सुरुवातीला मी इथं दोन चमचा एवढं पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचाभर तेल, दोन चिमूट एवढी हळद घेत आहे. तर हळदीचं प्रमाण तुम्ही गव्हाच्या पिठावर कमी जास्त करू शकतात. मी इथं दीड कप गव्हाचं पीठ घेत आहे, त्यानुसार दोन चुटकी एवढीच हळद टाकलेली आहे, म्हणजे दोन चिमूट एवढी. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मी पातळ अशा कापडाने गाळून घेतलेलं आहे. तर पुरणपोळीसाठी शक्यतो पातळ अशा कापडाने, साडी असते आपली तशा कापडाने किंवा ओढणीच्या कपड्याने गाळून घ्यायचं. दीड कप म्हणजे दीड वाटी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पुरणपोळी बनवताना गाळणीने पीठ न गाळता कपड्यानेच गाळा, तेवढंच पुरणपोळीचं वरचं आवरण असतं ते पातळ होतं. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला चपातीपेक्षा थोडी सैल कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर सैल असते म्हणून हाताला जास्त पीठ लागतं. मग हाताला काय करायचं, आता पाण्याचा हात करायचा आणि फक्त तिला असं मसळायचं, परत पाण्याचा हात करायचा, पाणी टाकायचं नाही, फक्त ओला हात करायचा आणि मसळायचं. याच्यामुळे हाताचं पीठ ते निघतं आणि भांड्याचं पीठही थोडं निघायला मदत होते. आता मी अर्धा चमचा एवढं तेल टाकलेलं आहे आणि दोन ते तीन चिमूट एवढं पीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित याला गोल फिरवत कणकेला असं भांड्याचं जे पीठ असतं तेही निघून जातं आणि हाताचं पीठही निघून जातं. अशा पद्धतीने मसळून घ्यायचं आहे. आपली ही कणिक तयार आहे. फक्त याला हाताला थोडंसं तेल लावत अजून एकदा मसळून घेऊ. छान मसळल्यामुळे आपल्या कणकेमध्ये छान लवचिकता तयार होते आणि पुरणपोळी फाटत नाही. बघा, पुरणपोळीची कणिक अशी तयार झालेली आहे. आता एक ओला कपडा करायचा आणि ओला कपडा करून पुरणपोळीच्या ह्या कणकेवर झाकून द्यायचं. साईडला थोडंसं पाणीही टाकलं तरीही चालेल जर घट्ट कणिक असेल तर, पण कणिक जर थोडी पातळ असेल तर फक्त ओला कपडा ठेवायचा. अर्धा तास कणकेला मुरू देऊ, तोपर्यंत आपण पुरणची डाळ बघून घेऊ. डाळ आपली इथं छानपैकी शिजलेली आहे. चार सिटींमध्ये डाळ छान व्यवस्थित शिजते, तरीही मी एकदा दाखवून देते. अशा पद्धतीने आपली डाळ इथं शिजलेली आहे. आता आपण पुरण वेगळं न आटवता फक्त डाळला गाळून घेणार आहोत. पाणी वेगळं करून डायरेक्ट डाळमध्ये साखर टाकून पुरण आटवणार आहोत. तर मी डाळला गाळून घेते गाळणीने आणि त्यासारख्या त्याच कुकरमध्ये परत डाळला टाकून तिथंच आटवून घेणार आहे पुरणला. म्हणजे याच्याने काय होतं, जर आपण गाळलं पुरण आणि मग आटवलं तर आपला इथं वेळही जातो, कारण की डाळ आपण थंड होऊ देतो आणि मग आपण आटवायला घेतो. तसं न करता आपण डायरेक्ट इथं कुकरमध्ये गरमागरम डाळमध्ये साखर टाकणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही गुळही टाकू शकतात. तर मी इथं अर्धा अर्धी वाटी चण्याची डाळमध्ये पाव वाटी एवढी साखर टाकत आहे. तर गोडचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, तुम्हाला कितपत गोड हवी त्यानुसार. तुम्हाला साखर नसेल टाकायची तर तुम्ही गुळही इथं चिरून टाकू शकतात. तर पाव वाटी गूळ घेतला तरीही चालेल. जर तुम्ही जास्त गोड खातात तर अर्धी वाटी गूळ घेतला तरीही चालेल. गरमागरम डाळमध्ये साखर टाकून अशी छान तिला घोटून घेणार आहे चमच्याने, किंवा पोटॅटो मॅशर असतं याच्यानेही तुम्ही असं करू शकतात. गरमागरम असल्यामुळे ती पटकन मॅश होते आणि पुरण आटायलाही लवकर मदत होते. बघा, अशा पद्धतीने डाळ छान अशी मॅश झालेली आहे. आता आटवायला ठेवूया. ह्या ठिकाणी आपण डाळला गाळण्याऐवजी डायरेक्ट जर असं केलं तर आपल्या इथं खूप वेळही वाचतो आणि अशी आटवलेली डाळला आपण गाळून जर घेतलं तर पुरणपोळ्या फाटतही नाही. जर आपण सुरुवातीला डाळ गाळून घेतली आणि मग आटवायला घेतलं तर गुठळ्या होतात आणि मग ते परत आपल्याला डबल डाळ गाळावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण इथं डाळला छान म्हणजे पुरणला आटवून घेतलेलं आहे. तर ते कसं बघायचं की आपलं हे पुरण परफेक्ट झालं आहे, तर खुरपी असते तिला जर असं ठेवलं पुरणमध्ये आणि ती व्य व्यवस्थित अशी स्थिर उभी राहते, म्हणजे समजायचं आपलं पुरण व्यवस्थित शिजलं आहे, तयार झालेलं आहे.
किंवा असं चमच्याला पुरण लागलेलं असतं खुरपी किंवा चमच्याला, ते खाली पडत नाही, म्हणजे समजायचं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि पुरणला थंड होऊ द्यायचं. तुम्ही गरमागरमही गाळलं चमच्याच्या साहाय्याने तरीही चालेल, पण मी ते थंड होऊ दिलं होतं पूर्ण आणि व्यवस्थित आता गाळणीने याला गाळून घेते. कोणतीही गाळणी घेऊ शकतात, पुरणाची असो किंवा ही अशी असते पुरणाची वेगळी गाळणी ते गाळायची, तिच्यानेही गाळलं तरीही चालेल. ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, जर तुम्हाला माझे रेसिपीज बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन रेसिपीज मी शेअर करेल, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. छान आपलं हे पुरण इथं गाळून झालेलं आहे, आता काढून घेऊ. आता पुरणामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्याच्यामध्ये मी इथं दोन चिमूट मीठ घेत आहे. मीठ कणिकमध्ये न घालता पुरणमध्ये घालायचं, कारण कणिकमध्ये जर मीठ घातलं तर पुरणपोळी वातड होते. पाव चमचा वेलची आणि जायफळाचं पावडर टाकलेलं आहे आणि इथं तुम्ही सुंठचं पावडर देखील टाकू शकतात. सुंठ कुटून गाळून घ्यायचं आणि त्याचं पावडरही टाकतात. मी इथं जायफळ आणि वेलचीचं पावडर टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपली इथं पुरणपोळीची कणिक जी मळून ठेवली होती तीही छान मुरली आहे. बघू शकतात कसं मस्त तार तयार होतोय. अशी लवचिक आपली ही कणिक तयार झालेली आहे. आणि अर्धा एक मिनटासाठी तिला छान असं मसळून घेते आणि बघा तुम्ही कणिक कशी मस्त मुरली गेलेली आहे. बोट फिरवते तरीही अशी चिकन लागते हाताला. तर अशीच कणिक पाहिजे पुरणपोळीला. आता पुरणपोळी बनवताना पुरणपेक्षा कमी साईजमध्ये कणकेचा गोळा घ्यायचा, म्हणजे पुरण जास्त हवं आणि कणकेचा गोळा हा कमी हवा. पुरण जेवढं जास्त तेवढंच पुरणपोळी नरम बनते, मऊ लुसलुशीत बनते. आता पुरणचा गोळा अंगठ्याने मध्ये दाबायचा असं आणि काठांना पातळ करत जवळ करायचं आहे. हलक्या हाताने करायचं, अंगठ्याने मध्ये दाबायचं आणि बोटांनी काठांना जवळ करायचं. अशा प्रोसेस करत करत काठ सर्व जवळ आल्यानंतर त्याला मध्येच तिथं जवळ सगळे काठ, जसं मोदक बनवताना आपण करतो त्याच पद्धतीने असे सर्व काठ एकत्र जवळ आणून चिटकवून द्यायचे आणि वरती हा जो शेंडा निघतो याला असं तिथंच दा अंगाला असं दाबून द्यायचं. अशा पद्धतीने केल्यानंतर आपली ही पुरणपोळी फाटत नाही. आता गोल करायचं आणि पीठ लावायचं. गोळ्याला पिठामध्ये दोघं साईडने डिप करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं बोटांनी दाबत जसं आपण भाकरी करतो तसं दोघं पंजांमध्ये घेऊन त्याला गोल गोल असं फिरवायचं. याच्याने काठांपर्यंत पुरण पोचतं. तर पुरणपोळी लाटण्या अगोदर ही प्रोसेस करायची. नंतर पा पोळपाटावर थोडं पीठ आणि पुरणपोळीवर थोडंसं पीठ असं टाकायचं. लाटण्यालाही पीठ लावायचं. जास्त परत परत पीठ लावायची गरज लागत नाही लाटण्याला जर पीठ लावलं तर. ह्या ठिकाणी पोळपाटला एक सुतळी कपडा गुंडाळून म्हणजे बांधून पुरणपोळी लाटली तर कमी पीठ लागतं. ह्या प्रोसेसनेही पुरणपोळी लाटली जाते. जे नवशिके आहेत त्यांनी ही स्टेप नक्कीच करायची. आता पुरणपोळीला लाटताना हलक्या हाताने आपल्या स्वतःकडे ओढायचं, हलक्या हलक्या हाताने काठांकडे लाटत आपल्याला पुरणपोळी अशी मोठी करत जायची आहे.
तर मध्ये न लाटता काठांना लाटायचं आणि पोळपाट असं फिरवत फिरवतच पुरणपोळी लाटायची. नवशिके आहे त्यांनी जर उचलली नाही तरीही चालेल, फक्त बरं जास्त पीठ लावून घ्यायचं खाली. पण जे रेग्युलर लाटतात त्यांना सवय असते म्हणून ती पुरणपोळी फाटत नाही. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही छान अशी पुरणपोळी लाटून झाली आहे. कितीही अलटपलट इकडच्या हातावरनं तिकडे टाकली तरीही फाटत नाही. पुरणपोळी टाकताना गॅस मोठा ठेवायचा आणि वरचं आवरण व्यवस्थित सेट होऊ द्यायचं. एक दीड मिनटं झाल्यानंतर असे बबल्स येतील, फुगे येतील, मग तेव्हा तूप सोडायचं. लगेच तूप सोडायची घाई करायची नाही, नंतर नाहीतर पुरणपोळी फाटू शकते. छान व्यवस्थित तूप पसरवून द्यायचं आहे आणि मग साईड बदलायची. त्याच्याने आपली खालची पुरणपोळी चांगली भाजली जाते आणि वरची पुरणपोळीला फुगण्यास मदत होते. अशा पद्धतीने तूप आपल्याला दोघं साईडने अलटपलट करत लावून घ्यायचं आहे. पुरणपोळीला ह्या ठिकाणी जास्त अलटपलट करायची नाही, त्याच्यानेही वातड होते. फक्त तीनच वेळा मी पुरणपोळीची साईड बदलली आहे. आता अजून एक पुरणपोळी मी तुम्हाला दाखवते. उंदा भरून घेतला आहे. आता मी मीडियम साईजमध्येच पुरणपोळी करणार आहे. कणकेची गोळा कमी घ्यायचा, पुरण जास्त घ्यायचं आहे. काठांना असं अंगठ्याने मध्ये पुरण दाबत आणि काठ जवळ करत उंदा तयार करून असं जो शेंडा आहे त्याला तिथंच दाबून द्यायचं आणि हलक्या हाताने असं गोल फिरवून घ्यायचं आणि पीठ लावून आपल्याला दोघं हातांमध्ये तिला असं थापून घ्यायचं आहे. आता पीठ लावल्यानंतर हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. प्रत्येकाची पोळी लाटायची पद्धत वेगवेगळी असते. जशी तुम्ही पोळी लाटतात तशाच पद्धतीने हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. पण जे नवशिके आहेत त्यांना जर पुरणपोळी जमत नाही तर त्यांनी सुरुवातीला काठांकडनंच असं पातळ अंगावर ओढत ओढत काठ पातळ करत जायचं आणि पुरणपोळी लाटायची. अशीच मोठा गॅस करून सुरुवातीला पुरणपोळी टाकल्यानंतर बघू शकतात वरचं आवरण व्यवस्थित सेट झालं आणि मग तूप टाकलं आहे. हलके हलके त्याला असे बबल्सही आलेत. तर इथं पुरणपोळी टाकल्यानंतर एवढं लक्षात ठेवायचं की सेट होऊ द्यायची पुरणपोळी, मगच तूप सोडायचं, नाहीतर पुरणपोळी फाटते. आणि बघू शकता छान टम्म अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. तर पुरणपोळी जास्त वातड व्हायचं कारण गॅस जर कमी ठेवला आणि सारखं सारखं अलटपलट जर करत राहिले तर तुमची पुरणपोळी वातड होऊ शकते. म्हणून गॅस मीडियम फुल करतच आपल्याला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत, कारण आपलं पुरण हे अगोदरच शिजलेलं असतं आणि पुरणपोळीचं वरचं आवरण हे पातळ असतं, म्हणून जास्त तिला वेळ लागत नाही. तर अशाच पद्धतीने मी मस्त पाचही पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि सगळ्याच पुरणपोळ्या तुम्ही बघू शकता छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर अर्धी वाटी म्हणजेच अर्धा कप डाळमध्ये आपल्या पाच पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला दहा पुरणपोळ्या करायच्या असतील तर तुम्ही एक वाटी डाळ आणि तीन वाटी गव्हाची पिठी घ्या. अगदी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकतात अगदी काठांपर्यंत पुरण पोचलेलं आहे. तर चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.